बिहारमधील पराभवानंतर महाविकास आघाडीमध्ये आता ब्लेम गेम सुरू आहे. बिहारमधील या निकालावर अंबादास दानवे यांच्याकडून काँग्रेसवर शरसंधान साधण्यात आलंय. काँग्रेसने स्वतःची प्रवृत्ती बदलली पाहिजे असं अंबादास दानवेंनी म्हटलंय. तर काँग्रेसने मोठ्या चुका केल्यात, काँग्रेसने आपल्या पराभवातून शिकायला हवं असं सुद्धा यावेळी दानवेंनी म्हटलंय. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार असते तर परिस्थिती वेगळी असती, ती चूक बिहारमध्ये केली असं दानवेंनी म्हटलंय. तेजस्वी यादवांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करायला वेळ लावला असंही यावेळी अंबादास दानवे यांनी म्हटलं.
हे महाराष्ट्राच्या वेळेसच शिकायला पाहिजे होतं, जे बिहारमध्ये शिकले नाही. महाराष्ट्राची निवडणूक असताना उद्धवजी ठाकरे साहेबांना खूप आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केला असतं आणि खूप आधी जागा वाटप केलं असतं तर मला असं वाटतं परिणाम वेगळे दिसले असते. परंतु जी चूक महाराष्ट्रात केली ती चूक बिहारमध्ये सुद्धा पुन्हा एकदा झालेली.
बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात सव्वा दीड वर्षापूर्वी झालेल्या निकालाचा संदर्भ देऊन बोलणं हे उचित नाही आणि या संदर्भात महाराष्ट्रामध्ये इंडिया अलायन्स म्हणून आम्ही लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुका लढलो. लोकसभेच्या वेळेस कुठल्याही प्रकारचा चेहरा किंवा कुठली घोषणा न होता आम्हाला महाविकास आघाडीला मोठं यश मिळतं आणि विधानसभेमध्ये यश मिळत नाही. या याचे जे संदर्भ आपण तपासून बघितले तर ते वेगवेगळे आढळून येतील. तुर्तास या संदर्भाच्या अनुषंगानं बिहारच्या निवडणुकीकडे महाराष्ट्राच्या महाविकास आघाडीच्या आणि तीन पक्षातल्या चष्मा लावून या निकालांकडे बघणं हे चुकीचं ठरेल.